नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूजेला नटण्यासाठी बायका असतात हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. सत्यनारायणाला नमस्कार करते जोडीने, रावांचे नाव घेते सदा आवडीने. वसंत ऋतूमध्ये कोकिळा करते गुंजन, रावांसोबत करते मी सत्यनारायणाचे पूजन. पावसाळ्यात आकाशात कडकडतात विजा, रावांसोबत करते आज सत्यनारायणाची पूजा. गोंड्याचा हार कंदीचे पेढे, रावांचे नाव घेते सत्यनारायणापुढे. साईबाबांच्या चरणी कीर्तन चालते मजेत, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेत. सत्यनारायण पूजेला बसण्यास मिळाला आम्हाला मान, रावांसोबत माझा संसार असाच राहू दे छान. महाराष्ट्राची परंपरा म्हणजे मंगळागौरीचा खेळ, रावांचे नाव घेते सत्यनारायणाची वेळ.